ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थांच्या कथा. आज आपण विठ्ठलराव मामलतदार आणि ठाकूर बुवांची कथा ऐकूया. एक विठ्ठलराव नावाचे मामलतदार हैदराबादेत होते. त्यांचा माणिकप्रभूंच्या चरणी भाव होता. निंद्यकर्मवर्तनामुळे मोगल सरकारने कामावरून त्यांना काढून टाकले. पार कारागृहाची वेळ आली. कुठे जावे? माणिकप्रभूंकडे गेलो तर वॉरंटे धरतील म्हणून रातोरात पळाला. अपरात्री अक्कलकोटला आला. समर्थ शेख नुरुद्दीन अवलियांच्या दर्ग्यात सेवकांबरोबर झोपले होते. विठ्ठलरावाने पुजाऱ्याला उठवून स्वामींना जागे करण्याची विनंती केली. एवढ्यात गडबड ऐकून स्वामी जागे झाले. म्हणाले, दुष्टा, दुर्जना, अनेक परस्त्रिया आणि परधन हडपले आणि आता इथे आलास. कर्म हसत हसत केलं, मग आता का रडतो आहेस? मी काय तुझ्या बापाचा नोकर आहे का? मग विठ्ठलराव मनापासून शरण गेला. कसेही करून सोडवा म्हणाला. आजा मेळ गणिका उद्धरली, माझा पण उद्धार करा. मग कृपागण प्रभूंनी जा, निर्भयपणे जा म्हणून त्याला आशीर्वाद दिला. त्यावर विठ्ठल म्हणाला, सुखाने सुटका झाली तर एक सहस्र मुद्रिका अर्पण करेन. वरिष्ठांनी विठ्ठलाला अपराधमुक्त केले. मग माणिक प्रभूंकडे गेला तर माणिक प्रभूंचे पुतणे म्हणाले, जाऊन सहस्र मुद्रा देऊन ये. ते ऐकून विठ्ठल लाजला. मग अक्कलकोटला आला, दत्तचरणी लागला. तेव्हा गुरुनाथ म्हणाले, कारागृहमुक्त झालास, आता आमचे धन का देत नाहीस? लोभी कृतज्ञ झालास का? असे म्हणून पायातल्या पादुका दिल्या. मग त्याने समर्थांना रामनामाची मुद्रिका अर्पण केली. त्याची किंमत पस्तीस रुपये होती आणि रोख पासष्ट रुपये दिले आणि तो आपल्या घरी गेला आणि कष्टमुक्त झाला. सातारा जिल्ह्यात तारगाव येथे राहणारे ठाकूरदास बुवा हे सुस्वर गायन आणि कीर्तन करीत. पंढरीस निंद्यकर्म केल्यामुळे त्यांच्या अंगावर कुष्ठरोग उत्पन्न झाला. त्यांची पत्नी पतिव्रता होती, सेवा करायची. ठाकूर बुवांना लाज वाटायची. उपाय करावा म्हणून ते नृसिंहवाडीत गेले. गुरुचरित्र सप्ताह सुरू केला. तिथून गाणगापूरला जायला निघाले. सहकुटुंब चालताना चोळाप्पाच्या घरामागे चिंचेखाली स्वामींची स्वारी बसलेली पाहिली. ती तेजस्वी मूर्ती पाहून बुवांच्या मनात आले, हे नक्की अवतारी पुरुष असणार. तेव्हा स्वामी म्हणाले, आम्ही मनुष्य असो की अवतारी, पुढील मार्ग क्रमावा, संसार धक्के खात जा. ठाकूरदासांना नवल वाटले. स्वामींना नमस्कार करून ते पुढे गाणगापूरला गेले. तिथे गुरुचरित्र पारायण उपवास केले तर बुवांना दृष्टांत झाला. महापादुकांचे केशर कस्तुरीने पूजन करून चिंचेखाली जे अवधूत पाहिले त्यांच्याकडे जा. नंतर बुवा पुन्हा अक्कलकोटला आले. श्रीफळ वगैरे अर्पून स्वामींना नमस्कार करून हात जोडून उभे राहिले तर स्वामी म्हणाले, आमची केशर कस्तुरी आणून द्यावी. तेव्हा बुवांना आठवले, नृसिंह महाराजांच्या आज्ञेनुसार पूजेसमयी केशर कस्तुरी अर्पण केली नाही. नंतर बुवांनी केशर कस्तुरी स्वामींना अर्पण केली. तीन मास तिथे राहिले. कीर्तन गायन करायचे. एक दिवशी कीर्तनात महाराजांनी चिलमीवरचे जळते लाकूड बुवांच्या अंगावर फेकले. बुवांनी तो प्रसाद स्वीकारला. ते पाण्यात उगळून अंगाला लावायला सांगितले. तसे केल्यावर महिन्याभरात बुवांचा कुष्ठरोग बरा झाला. पुढे त्यांनी मुंबईला जाऊन स्वामींच्या चरण पादुका स्थापन करून मठ उभारला. माघ वद्य प्रतिपदेला ते अक्कलकोटला यायचे. एकदा महाराजांनी आपली टोपी फेकली, ती बुवांच्या पत्नीच्या ओटीत पडली. पुढे त्यांना एक शुभलक्षणी मुलगा झाला. त्याचे नाव गुरुनाथ असे ठेवले. गुरुनाथसुद्धा शुद्ध भावाने कीर्तन गायन करायचे. त्यांनीही अनेक लोकांना सन्मार्गी लावले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.